तुमची राहील. ज्या ठिकाणी असा हा चुकीची प्रथा होत असेल त्याला विरोध करण्याची सुद्धा तुमची स्वतःची सर्वांची जबाबदारी असेल आणि आपण ती नक्कीच पार पाडणार अशी आशा व्यक्त करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बंडूकाका बच्छाव यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथमतः ओम नमो नारायणाय नमः. आपल्या सगळ्यांचे आद्यगुरू शंकराचार्यांचं प्रथमतः पुण्यस्मरण करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या पवित्र स्मृतींना मनोभावे वंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या मालेगाव नगरीमध्ये संपूर्ण कसमादे परिसरातील दशनाम गोसावी समाजाचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतो. या मेळाव्याचं औचित्य साधतच या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर ज्यांनी समाजामध्ये चांगलं कामकाज केलं, समाजाची सेवा केली, ज्या हुद्द्यावर होते त्या पदावर होते त्या पदाची गरिमा वाढवली, अशा नामवंत उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान सोहळा, पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न. अशा ह्या अनोख्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान सन्माननीय अनिपजी गोसावी साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित गगनदासजी महाराज साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सन्माननीय अण्णागिरी गोसावी साहेब, सन्माननीय केशरजी गोसावी साहेब, आणि खऱ्या अर्थाने मी मालेगावमध्ये बारा बलुतीदारचं जे छोटं मोठं काम करतो, जे माझं प्रेरणास्थान आहे आणि मला आदर्श आहे, ते आपल्या समाजाचेच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राचं एक ब्रँड आहे आणि उभ्या महाराष्ट्राचं एक आयडॉल आहे असं त्यांचं काम आहे, ते श्रीमान सन्माननीय यशवंतजी गोसावी साहेब. या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या मालेगाव तालुक्याचे दशमान समाजाचे सर्व कार्यकारी, विशेष करून विशालजी गोसावी त्यांचे सहकारी, मंचवरील उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेली वडीलधाडील मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, विद्यार्थी बंधू भगिनी आणि सत्कारार्थी, आपण सर्वजण या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या मालेगाव नगरीमध्ये आलात, म्हणून मी समस्त मालेगावकरांच्या वतीने, बारा बलुतीदार मित्रमंडळाच्या वतीने, विशालजी गोसावी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्या सगळ्या मायबापांचं, अतिथींचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो.
त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सुंदर अभ्यास केला, मेहनत केली आणि ते सत्काराचे धनी झाले, ज्यांनी सुंदर काम केलं, समाजामध्ये आपला ठसा उमटवला आणि पुरस्काराचे धनी झालेत, त्या सगळ्यांचं सन्मान्य व्यासपीठाच्या वतीने त्यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीला शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थ्यांचं एक दोन मार्कावरून पहिला, दुसरा, तिसरा नंबर आणि गुणवत्ता यादीमधलं नाव हुकलं असेल त्यांनी चांगला अभ्यास करावा आणि पुढच्या वर्षी याच मंचावर त्यांनी सत्काराचा धनी व्हावं अशी त्या विद्यार्थ्यांसाठी शुभकामना करतो. या सगळ्यांचं अभिनंदन करत असताना ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या मालेगाव नगरीमध्ये केलं. जे आयोजक आहेत, जे सगळे त्यांचे सहकारी आहेत, त्यांचं सुद्धा आमच्या सगळ्या सन्मान्य व्यासपीठाच्या वतीने त्यांचं सुद्धा अभि अभिनंदन करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. अभिनंदन एवढ्यासाठी करतो आयोजकांचं की आपल्या समाजामध्ये आपल्या सभोवताली काय चांगलं चाललं, काय वांगलं चाललं याची चांगलं आणि वांगल्याची नोंद घेणं, जे चांगलं असेल त्याची सराहना करणं आणि जे वांगलं असेल त्याला विरोध करणं ही सामाजिक जबाबदारी आहे. आणि ही सामाजिक जबाबदारी आज आपल्या मालेगावातील या दशनाम गोसावी समाजाच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी पार पाडली, म्हणून मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण पुरस्कार आणि प्रेरणा, पुरस्कार आणि गुणगौरव ह्या प्रेरणा देतात, पॉझिटिव्ह ऊर्जा देतात. प्रेरणेतनंच आणि पॉझिटिव्ह ऊर्जेतनंच आदर्श व्यक्तिमत्व आणि आदर्श कार्य उभं राहतं आणि आदर्श कार्यातून आणि आदर्श व्यक्तीतूनच आदर्श गाव, आदर्श राज्य आणि आदर्श आदर्श राष्ट्र निर्माण राहतं. म्हणून तुम्ही आजचा हा कार्यक्रम हा निस्ता समाजापुरता नसेल तर सामाजिक बांधिलकीतनं राष्ट्राच्या हिताचा, समाजाचा हिताचा कार्यक्रम केला, ही निश्चितपणाने आयोजकांसाठी मोठी अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर जे पहिल्या मार्काने, दुसऱ्या मार्काने आणि पहिल्या नंबरने, दुसऱ्या नंबरने जे जे यशस्वी झाले असतील त्यांनी ह्या यशाने गुणवत्ता यादीमध्ये येऊन भारावून न जाता त्यांनी आपलं हे यश वैयक्तिक आपलं एकट्याचं यश नसून आपल्या माता पितांचं आणि गुरुवर्यांचं आहे. आपल्या मातांनी तुम्हाला ज्ञानदान आणि अभ्यास करत असताना तुम्ही ज्या ज्या वेळेला पहाटेला उठून अभ्यास केला त्या माताई आई त्या ठिकाणी पहाटेला जागी राहिली, तुम्हाला चहा करून दिला, वडिलांनी सगळं शैक्षणिक साहित्य दिलं, त्या शैक्षणिक साहित्य देत असताना तुम्हाला चांगल्या ट्युशन्स लावून दिल्यात आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःच्या हौस आणि मौजला बाजूला ठेवून तुमच्या शिक्षणाकडे लक्ष केंद्रित केलं, म्हणून त्यांचंही त्याचबरोबर ज्या आदरणीय गुरूंनी तुम्हाला अतिशय जीव तोडून ज्ञानदान केलं आणि शिकवलं म्हणून तुम्ही ह्या इतक्या टॉपच्या यादीमध्ये आलात, म्हणून तुमचं एकट्याचं यश नसून हे तुमच्या माता-पितांचं, गुरूंचं आणि सगळ्यांचं सार्वजनिक यश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
आणि जो ह्या यशाने भारावून जातो तो त्यावेळेला गर्वाच्या वाटेकडे प्रवासी होतो आणि ज्या वेळेला गर्वाच्या वाटेकडचा प्रवासी होतो त्याची उतरती कळा किंवा उतरत्या मार्गाला तो जात असतो. म्हणून गर्वामुळे ज्ञानाचा ऱ्हास होतो, स्तुतिप्रिय झाल्यामुळे बुद्धीचा ऱ्हास होतो आणि स्वार्थी झाल्यामुळे आपल्या प्रतिष्ठेचा ऱ्हास होतो. आणि म्हणून हे यश नुसतं या वर्षासाठी नाही, तर तुम्ही अकरावी बारावीमध्ये पहिल्यांदा तुम्ही ह्या ग-, गुणगौरवाचे गुणवंत यादीमधले म सत्कारार्थी झालात, ही तुमच्यासाठी मोठी प्रेरणा आणि आनंददायी बाब आहे. असाच अभ्यास सातत्याने करून भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला कायम टॉपचं यायचं आहे आणि समाजाची धुरा पुढे न्यायची आहे, अशी नम्रपणाने विनंती तुम्हाला या ठिकाणी करेल. मला वाटतं अनेक गोष्टी या वेळेचं भान ठेवत त्याच्यावर न बोलता मी एकच सांगेल की काही माणसं शालेय जीवनामध्ये यशस्वी होतात आणि काही माणसं शालेय जीवनानंतर जेव्हा वास्तविक जीवनामध्ये येतात त्यावेळेला ते कुठेतरी कमी पडतात आणि जे शालेय जीवनामध्ये मागे असतात ते कुठेतरी वास्तविक जीवनामध्ये पुढे जातात. आणि म्हणून वास्तविक जीवनामध्ये जर खरं पुढे जायचं असेल तर अशा कार्यक्रमांमधून ज्या काही व्यक्ती आदरणीय व्यक्ती आलेल्या असतात त्या आदरणीय व्यक्तींचे जे गुण आहेत ते गुण आपण आपल्या अंगी केले तर आपल्या जीवनाचं खरं सार्थक होत असतं. काही लोक मोठी होतात समाजाच्या माध्यमातून म्हणा, राखीव जागांच्या माध्यमातून होतात, परंतु ती स्वतःपुरती संकुचित जगतात. आणि काही लोक मोठ्या पदावर नसतात तरी ते समाजासाठी जगतात, काही फक्त मर्यादित जगतात, ती फक्त उंबरठ्यापुरते सन्मान्य असतात. आणि काही जे समाजासाठी जगतात ती यशवंतजी सारखी आणि विशालजी सारखी वंदनीय असतात. आणि म्हणून स्वतःपुरतं जगत असताना, भार म्हणून जगत असताना आधार म्हणून जगायला शिका. काही काही भार म्हणून जगतात, ती गावालाही भार असतात, कुटुंबाला आईबापालाही भार असतात आणि समाजाला आणि राष्ट्रालाही भार असतात. आदर्श व्यक्तींचं आचरण डोळ्यापुढे ठेवत नाही, कुठेतरी व्यसनाधीन होतात आणि व्यसनाधीन झाली की आईबापांनी कमवलेली इष्टी सुद्धा लावतात आणि माडीतनं झोपड्यात येतात. आणि काही अशी कर्तृत्व असतात विशाल सारखी, यशवंतजी सारखी आणि आणखीन कोणी असतील इथे यांच्यासारखी, की ती प्रतिकूल परिस्थितीवर मात करत यशस्वी बी होतात, आईबापांच्या हातातलं रोजंदारीचं काम बी काढून घेतात, त्यांना सन्मानाचं धनी बी करतात आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आणि घरालाही भार आधार होतात, समाजालाही आधार होतात आणि राष्ट्रालाही आधार होतात. अशा व्यक्तींचं आपण आचरण केलं आणि जर ह्या कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांचे जर गुण आत्मसात तरुणांनी केले तर निश्चितपणाने ते त्यांच्या जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं आज खऱ्या अर्थाने मी एकच सांगेल, व्यसनापासून लांब राहा, निर्व्यसनी.
जिद्द, मेहनत, इमानदारी, कष्ट आणि निष्ठा ही खरी यशाची गुरुकिल्ली आहे. ही यशाची गुरुकिल्ली या तुमच्या दोन आयडॉलांनी म्हणजे माझ्यासुद्धा या आयडॉलांनी अंगी केली, म्हणून ते यशाच्या शिखरावर पोहोचले. तुम्ही सुद्धा यांचा आदर्श घेत व्यसनापासून दूर राहा, निर्व्यसनी, जिद्दी राहा, जिद्दी. ते रडत बसले नाहीत. यशवंतजी गोसावी साहेबांची परिस्थिती आणि विशालची परिस्थिती आणि इथे माझ्यासारख्या सुद्धा सर्वसा, माझे वडील सुद्धा वायरमन होते, अडीचच एकर जमीन होती, परंतु जिद्द, मेहनत, इमानदारी, कष्ट आणि निष्ठा जर ठेवली आपल्या व्यवसायावर, आपल्या कामावर आणि आपल्या आईबापांनी काय आपली मेहनत केली हे जर स्मरणात ठेवलं तर आपण जीवनामध्ये आणि समाजामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, नावारूपाला आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून यांच्या अंगातली जिद्द, यांच्या अंगातलं निष्ठा, यांच्या अंगातली इमानदारी, यांच्या अंगातलं कर्तृत्व आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा सन्मानाचे धनी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी नमूद करतो. वेळेचं भान ठेवत अशा प्रकारचे सामाजिक मेळावे ही काळाची गरज आहे. या माध्यमातून शाबासकीची थाप पडते त्यावेळेला विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करण्याची वृत्ती आणखीन द्विगुणित होते. जे काही अशी सामाजिक बांधिलकीतनं काम करतात त्यांना आपल्या कुठेतरी कोड कौतुक झालं, त्याच्या माध्यमातून त्यांची सुद्धा ऊर्जा वाढते, आणखीन चांगलं काम उभं राहतं, चांगल्या कामातनं समाजाचं हित, गावाचं हित जोपासलं जातं. आणि म्हणून आज हा समाजाचा मेळावा घेणं ही काळाची गरज आहे. याच्या माध्यमातून सगळे समाज बांधव संघटित होतात, एकोपा वाढतो, आपापसात जिव्हाळा वाढतो आणि समाजामध्ये जर काही अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फुटते. समाजामध्ये काही अन्याय अडचणी असतील त्या अडचणींवर मार्ग निघतो. आणि आज बघा या समाजाचा हा मेळावा झाल्यानंतर यशवंतजी आणि आम्ही बोलत असताना जी दुखोट्याची पद्धत आहे, याच्या घरची दुखोट ती नुसती दुखोट्याला देत नाही, मांडवासारख्या शुभ कार्यामध्ये सुद्धा फिरवतात. आणि म्हणून आज माझ्या ह्या समाजाच्या गोसावी समाजाच्या बांधवांनी जो ठराव केला हा नुसता ह्या समाजाला नाही तर इतर समाजाला सुद्धा आदरणीय आणि आदर्श राहील आणि प्रेरणादायी राहील. अशा प्रकारचे ठराव इतर समाजामध्ये सुद्धा होते. म्हणून शुभ कार्यामध्ये तुम्ही दोनशेच्या टोपी आणण्यापेक्षा शंभर रुपयाची टोपी दिली, जर अशी सगळ्या हजार एक जणांनी दिली तर लाख रुपये त्या ठिकाणी, दहा वीस हजार रुपये त्या ठिकाणी जमा होतात. पूर्वी जावळांना अशा प्रकारचे आहेर केले जायचे, आज त्याच रोख याची मदतीची गरज आहे. तुम्ही अतिशय सुंदर, म्हणून अशा प्रकारचा सामाजिक मेळावा होणं ही काळाची गरज आहे. याच्यातूनच हे चांगले विषय जन्माला येत असतात आणि अन्यायाला वाचा फुटत असते. मला या ठिकाणी माझ्याच नेत्यांनी, माझ्याच भावानी या ठिकाणी स्मशानभूमीला जागा दिली, त्याचा मला आनंद वाटला. आणि माझ्याकडे माझी बहीण विशाल दादा हे सगळे त्यावेळेला ज्या वेळेला निमंत्रण द्यायला आलेत त्यावेळेला सोयगावच्या स्मशानभूमीची दशा आणि दुर्दशेचा त्या ठिकाणी उहापोह झाला. मी त्या ठिकाणी सांगितलं, आत्ता बाळासाहेब ज्या वेळेला प्रास्ताविक करत होते त्यावेळेला ते म्हटले की सुनीलजी नाही मदनजी गोसावी. मी म्हटलं चुकून यांचं वाक्य झालं, बंडू काका गोसावी झालं पाहिजे होतं.
मी बारा बलुतेदारच्या माध्यमातून काम करतो. मी जातपात कधी मांडली नाही साहेब. मी आदिवासी माय दत्तक घेतली, दलित माय दत्तक घेतली. आता जिला कुष्ठरोगी म्हणून गावाच्या बाबा आमटेंनी ज्यांची सेवा गावाच्या बाहेर काढलं, पाच वर्षापासून वंचित होती, ती माय म्हणून दत्तक घेतली. तुम्ही तुम्ही तर माझ्या आयडॉल आहात यशवंतजी. अहो, जन्माला आलेल्या आई बापांनी एक एक पोरगं सांभाळणं, दोन दोन पोरं सांभाळणं, त्यांचं शिक्षण करणं यांना धाक पडलेला आहे आणि एक पोराचं नीट उदरनिर्वाह करू शकत नाही. तुमच्यासारखा मायबाप, ते म्हणतात ना की आवड असेल तर सवड असते आणि जे काम आत्म्यातनं असतं त्याला परमात्म्याची साथ असते. या देवबाप्पाच्या मनामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, ते लेकरं जे वाऱ्यावर आले, ज्यांचा भूकंप झाला, ते त्या तिथे जर सगळं नुकसान झालं, त्यांचं मातृपितृ छत्र हरपलं, त्या निराधार लेकरासाठी यांच्या आत्म्यामध्ये आवाज आला, ती परमात्म्याने यांच्या हातून करून घेतलं आणि यांनाही ती आवड होती म्हणून त्याच्यातनं मार्ग निघाला. स्वतःच्या आत्म्यातनं जर इच्छा असली तर परमात्म्याची साथ असते. ते त्याचं उंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे यशवंतजी. एक नाही, दोन नाही, सव्वाशे लेकरांना निराधार लेकरांचे पिता झालेले आहेत. मला एका वाक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर ही कसमादेची सिंधुताई आहे असं म्हण, कसमादेची सिंधुताई. अहो, एक मुलगा सांभाळला जात नाही, त्याचं नीट संगोपन केलं जात नाही. माझ्या ह्या भावाने, माझं हे आदरणीय प्रेरणास्थानने एकशे अठ्ठावीस मुलं दत्तक घेतली, ज्यांच्या आईबापांचं छत्र हरवलेली ती, त्यांचं शिक्षण बी केलं, लग्न बी केलं, नोकरीला लावली आणि संसाराला बी उभं केलं. असे पाच लग्न लावलेत. आता येणाऱ्या दिवसामध्ये शंभर कन्यादानांचं पुण्य जर त्यांना प्राप्त होणार आहे, कारण मुस्लिम समाजामध्ये म्हटलं जातं पाच मुलींचं कन्यादान केलं तर त्याला जन्नत प्राप्त होते. माझ्या ह्या भावाला सात जन्नत प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही असं हे काम. आणि म्हणून तुम्हाला कुठे जायचं काम नाही. ज्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होणार आहे त्यांनी चित्रपटातले डुप्लिकेट हिरो पाहू नका. तुमच्या समाजामध्ये, म्हणजे तुमच्या नाही माझ्या गोसावी समाजामध्ये हे दोन आयडॉल आहेत, हेच हिरो आहेत, यांचा आदर्श घ्या, तुम्ही पुढे जा गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा तुम्ही आपण सगळे मिळून ते काम कराल करू. अरे स्मशान म्हणजे महादेवाचं जिवंत स्थान आहे, जागृत स्थान. सफाई करणं आणि कंपाऊंड सुद्धा बारा बलुतीदार मित्रमंडळाकडनं करून देईल असा आजचा शब्द देतो. त्याचं आज अकरा एकवीस हजाराचं टोकन बी देऊन जातो. आणि म्हणून अशा प्रकार म्हणजे समाजाचे मेळावे झालेत ना, तर त्याच्यात एक आणि दोन आणि तीन व्यक्ती एकत्र आल्यात का विध्वंसक विचार जन्माला येतात. जलशी जन्मा, तो भारी मकडाही राहना, तो भलता पुढे चालना. दोन आणि तीन व्यक्तींमध्ये हे जलशीचे विचार जन्माला येतात. पण जेव्हा हजारो शेकडो आणि पन्नासच्या पुढे जेव्हा लोक जन्माला येतात तेव्हा विधायक विचार जन्माला येतात. म्हणून अशा प्रकारचे मेळावे होणं ही काळाची गरज आहे. आणि अतिशय सुंदर कामकाज तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जास्त न बोलता, जास्त विषय न घेता, म्हणून मी या सगळ्या गोष्टींना फाटा देतो, कारण यशवंतजी साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. आणि अमोलनी पण यशवंत म्हणजे गोसावी समाजाच्या बाबतीमध्ये काय वरदान आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा गागा भट्टांनी राज्याभिषेक केला, त्या राज्याभिषेक करत असताना अनेक उच्चवर्णीयांचा त्या ठिकाणी विरोध होता किंवा अडवून पाहत होते, पण माझ्या गोसावी समाजाच्या निश्चल पुरुगुरूंनी सुद्धा दुसरा राज्याभिषेक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला आहे आणि मीही त्यांचा अनुयायी आहे आणि आपलाच अनुयायी आहे असं मी या ठिकाणी सांगेन. हे फक्त म्हणजे मी ती जातपात मानत नाही. महाराष्ट्रामध्ये जर काही कामं असतील रेकॉर्ड ब्रेक, तर मी तुम्हाला सांगतो मालेगावमध्ये पहिला सोन्याचा पेन, हिंदूंच्या लग्नामध्ये मुसलमानांची घरं जाळल्या गेली त्याचा सुद्धा पहिला उपक्रम आणि पहिले पंधरा लाख चौदा लाख रुपये त्या ठिकाणी देण्याचे या ठिकाणी. दलित आईला दत्तक घेणं, निराधार नातरांना दत्तक घेणं, आदिवासींचा नवरदेव हेलिकॉप्टरवर, जी कामं जातपात मानली असती तर हे झालं नसतं. जातपात हे निकर्तुके माणसं मानत असतात आणि जे कर्तृत्ववान माणसं असतात ती जातपात आणि दुसऱ्याचा द्वेष करत नाही. मला ह्या माझ्या गोसावी समाजाच्या मेळाव्यामध्ये जातीचा अभिमान असावा पण परजातीचा सन्मान करण्याची संस्कृती सुद्धा तिथे असावी, त्याचं सुंदर उदाहरण मला या ठिकाणी बघायला मिळालं. आणि म्हणून या अनेक गोष्टी या मेळाव्याच्या माध्यमातून, एकत्र येण्याच्या माध्यमातून पार पडत असतात आणि त्या गोष्टी म्हणजे सुंदररित्या हे कर मार्गक्रमण करत असताना समाजाचं हित, गावाचं हित, सगळ्यांचं हित जोपासलं जातं. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, म्हणून जास्तीचा वेळ न घेता मी एकच गोष्ट सांगेल की जे पुरस्कार्थी आहेत, जे नाही आहेत, त्यांनी या सगळ्यांचे, तुम चाहे कौन सी भी जाति धर्म से क्यों न हो, तुम चाहे कौन से भी जाति धर्म से क्यों न हो, तुम सिर्फ नेक पाक सच्चा और अच्छा इंसान बनने का प्रयास करो. अंत में तुम्हारे कर्मों का ही हिसाब होने वाला है, ना कि जाति धर्म का हिसाब होने वाला. आणि म्हणून दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव हीच खरं दोन आणि हजारो हृदय जोडणारी सर्वश्रेष्ठ माणुसकीची वाट आहे. जातपात बाजूला काढा, दुसऱ्याच्या दुःखाची आणि अडीअडचणींची जाणीव हीच खरी दोन आणि हजारो हृदय जोडणारी माणुसकीची वाट आहे. आणि त्या माणुसकीच्या वाटेवरचा प्रवासी माझा आयडल यशवंतजी गोसावी आहेत. आणि छोट्या छोट्या परिस्थिती काही नाही तरी सगळ्या समाजाला एकत्र आणणं हे विशाल आणि या सगळ्यांनी केलं. या माणुसकीच्या वाटेवरचा जो प्रवासी होतो तो हजारोंच्या हृदयामध्ये निवास करतो आणि हे करतो. मग पदाची जा जागा कोणीही घेईल पण हृदयामधली जागा घेण्याचं सामर्थ्य हे त्याच्या कार्यकर्तृत्वामध्ये आणि दातृत्वामध्ये असतं. नेतृत्वापेक्षा दातृत्व फार महत्त्वाचं आहे ते तुमच्यामध्ये. म्हणून मी तुमचा म्हणजे आपल्या जवळच असलेलं हे नेतृत्व यांचा मी फॅन आहे. विशालचं सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमधनं हे आई वडील कामाला जात होते, स्वतःच्या अंगामध्ये ती धमक होती, त्याच्याने गावामध्ये त्यांनी रोप लावलं, ती न्यूज चालली दाभाडीपुरती मर्यादित. नंतर तालुक्यावर आला, तिथे निष्ठा आणि इमानदारी होती, पैसे घेऊन बातम्या लावल्या नाही, घरात थांबला नाही, समाजाच्या हिताचा आणि कोणाच्या गरीबावर अन्याय होत असेल तर तिथे स्वतः गेला. पैशांना काही काही बघतो news चॅनलमध्ये आणि जाहिरातींमध्ये सुद्धा जो पैसे देईल त्याच्या पेड बातम्या उलट्या सुटल्या सुद्धा लावल्या जातात. आणि मला ह्या माझ्या भावाचा अभिमान आहे, हा माझा आयडल आहे. यांनी जर पैसे घेऊन आणि असे तत्व सोडले असते तर आज जिल्ह्यामध्ये टॉपचं नंबर एकचं चॅनल प्रबंधभूमी झालं नसतं. त्याच्याही पलीकडे जाऊन आपला आपला हम दो हमारे दो पैसे मिळून राहिले, गुपचूप राहिला. काय कारण ह्या सगळ्यांना एकत्र आणणं, समाजाचा मेळावा हे घेणं आणि स्वतःची पदरमोड बी करणं. इथे हे करत असताना तो काही कोणाला सांगायला जाणार नाही काय अडचणी आल्यात काय, पण ती ध्यानात लागते आणि ती ध्यानत ज्याच्याकडे असतं त्याचंच कर्तृत्व सिद्ध होत असतं. आणि मला वाटतं या सगळ्या माध्यमातून आपल्या जवळच आपले खरे रिअल हिरो आहेत आणि माझे बी हिरो आहेत. आणि म्हणून आपण यांच्या जर सद्गुणांचं आपण जर आचरण केलं, अध्ययन केलं आणि आपण जर आत्मसात केलं तर आपल्या जीवन सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी नमूद करतो. आणि जे स्मशानभूमीचं काम आहे विशाल दादा, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी शंभर दोनशे मुलं घेऊन येईल, साफसफाई करेल, देशी वृक्षांची लागवड करेल. अलीकडे आता देवमाय भाकर मागायला कोणी येत नाही, देवमाय भाकर मागायला कोणी येत नाही. मग आता ढोरं पोचणं आणि पक्षी पोचणं अवघड झालेलं आहे, निसर्गामध्ये काहीच राहिलं नाही, देशी वृक्षांची सगळं वाताहात झालेली. आणि म्हणून आपण आपल्या त्या स्मशानभूमीमध्ये देशी झाडं लावू, जिथे उंबर असेल, वेगवेगळे अंजीर असेल, सीताफळ असेल, रामफळ असेल, अशी सगळी झाडं लावल्यानंतर पेरू ह्या सगळ्या एक संपलं का एक त्या पक्ष्यांना निवारा राहील. जिथे महादेवाचं स्थान आहे तिथे अशा प्रकारची सेवा आपल्यामधून होईल. आता भाकर मागायला आणि पुण्यकर्म करायला संधी मिळत नाही, उलट या माध्यमातून आपण संधीचं सोनं करून आपली स्मशानभूमी सुंदर करू की जेणेकरून विशाल दादा मालेगावची स्मशानभूमी ही सगळ्यांमध्ये उठून दिसली पाहिजे असा आपण निश्चय करूया आजच्या ह्या समाज मेळाव्याप्रसंगी. तुम्ही हाक मारा, तुमच्या खांद्याला खांदा लावून मी केव्हाही तयार आहे. साम दाम दंड, मी आदिवासी माझ्या मित्राच्या जवायासाठी हेलिकॉप्टर घेऊन येतो, तर हे तर अंतिम सत्य आहे स्मशानात. त्याच्या सेवेसाठी गेले बी दोन पाच लाख रुपये तर मला काही फरक पडणार नाही. मी निधीतनं इकडून तिकडून नाही, मी तुमच्याबरोबर खिशातनं बी द्यायला तयार आहे. आणि म्हणून आजचा हा मेळावा या ठिकाणी केला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जे जे सत्काराचे धनी झाले त्या सत्काराच्या धनींचंही मनापासून पुन्हा अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांच्या माता पितांचंही अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो, आपल्या सगळ्या स्वप्नांची मुलांच्या आणि सुनेंच्या बाबतीमध्ये जवायाच्या बाबतीमध्ये सगळ्या माझ्या बहिणींच्या माता पितांचे स्वप्नांची पूर्ती हो अशी जगदंबे चरणी प्रार्थना करतो, महादेवांना करतो, शंकराचार्यांना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय गोसावी समाज.
धन्यवाद बंडूकाका गोसावी साहेब.
काकांनी सांगितलंच आहे की मला आनंद होईल आणि काका खरं पाहता काकांच्या नावातच काकांना खरं ओळख म्हणजे काकांची बारा बलुतेदार मित्रमंडळाची आहे आणि तोच उपक्रम इथं आपल्या सर्वांच्या साक्षीने यशस्वी झाला. काका, आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला संदेशही दिला, आम्ही आपले आभारी आहोत. यानंतर आपल्याला बागलाण तालुक्याचे पुरस्कार घ्यायचे आहेत. मी वेळ आपल्याला कमी आहे, मी नाव जाहीर करेल, पटकन पुरस्कारार्थींनी पुढे यायचं आहे आणि आपला पुरस्कार घ्यायचा आहे. मी मान्यवरांना विनंती करतो आपण उभे राहून सगळ्यांचे पुरस्कार देऊयात. अ, प्रथमतः इंदुबाई किसन गोस.